चे नेते ज्यांनी अनेक वर्ष बोरचं नेतृत्व केलं ज्या कुटुंबाने नेतृत्व केलं असे माजी आमदार संग्राम तोपटे यांचा भारतीय जनता पार्टीत प्रवेश होत आहे त्यांचा प्रवेश व्हावा अशी विनंती करतो माननीय कार्यकारी अध्यक्ष आणि माननीय अध्यक्षांना विनंती करतो की त्यांचा प्रवेश करावा भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा या संग्राम थोपटेजी सारखे एक युवा तळपदार आणि संघटनेला मजबूत करणारा कार्यकर्ता ज्या पक्षात राहील त्या पक्षामध्ये इमानदारीनं तो पक्ष वाढला पाहिजे याकरता त्या ठिकाणी आपलं अहोरात्र जीवन देणारा कार्यकर्ता आणि पिळ्याने पिळ्या ज्यांनी काँग्रेस पक्ष मजबूत करण्याचा प्रयत्न महाराष्ट्रात केला अशा परिवारातला कार्यकर्ता त्यांच्या वडिलापासून आपली सर्वांचे संबंध आहेत खरं तर असा एक कार्यकर्ता असा एक नेता भारतीय जनता पार्टीमध्ये आमच्या वहिनी साहेबासहित आमच्या सर्व युवा प्रमुख कार्यकर्त्यांना घेऊन कारण सर्वांची नावं राजेश पांडेजी विक्रांत पाटीलजींनी वाचली आमच्या माधवीताईंनी वाचलेली आहे तर एक मोठा आज आमच्या महिला अध्यक्ष सर्वच आले आहेत आज आपल्या भारतीय जनता पार्टीकरता अत्यंत महत्वाचा दिवस आहे आणि काँग्रेस पार्टी लह्यात जाण्याकरता काँग्रेस पार्टीचं पतन होण्याकरताही दिवस महत्वाचा आहे खरं तर संग्राम जेव्हा पर्व आम्हाला भेटला राहुल कुल आणि मान्य मुख्यमंत्री होते संग्रामनी भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश करताना आम्ही त्यांना विचारलं की तुझं म्हणणं काय त्यांनी सांगितलं मला कुठलंही व्यक्तिगत स्वरूपाचं माझं म्हणणं नाही आहे मला पद प्रतिष्ठा मला काही मिळालं नाही चालतं माझ्या जीवनातले सर्वोच्च पद मला मिळाले आहे फक्त आता मला एकच विचार करता यायचा आहे पश्चिम महाराष्ट्राचा पुणे जिल्ह्याचा आणि भोर मतदारसंघाचा विकास हा माननीय देवेंद्रजीनी केला पाहिजे याकरता मला भाजपमध्ये यायचं आहे हे वाक्य देवेंद्रजी मी राहुल कुलजी आपण चौगजण होतो तेव्हा त्यांच्या कानावर जे माझ्या कानावर पडलं तातडीनं रवी चव्हाण साहेबांना फोन केला आणि सांगितलं एक कोयनुरी हिरा आपल्याला भेटतो आहे त्या कोयनुरी हिऱ्याचं नाव आहे संग्राम थोपटे अशाच माहितीसाठी मराठी प्रिंट युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बिल आयकॉनवर क्लिक करा